सततच्या पावसामुळे धरणे तुडुंब भरल्यामुळे अकोले निळवंडे धरणातून ओव्हरफ्लो पाणी नामदार विखे पाटील यांच्या हस्ते सोडण्यात आले. मात्र शेतकरी चिंतेत पडला आहे की उजव्या कालव्यालगत असणारे शेती सततच्या पावसामुळे आजही शेतातील पाणी जसेच्या तसे बघायला मिळत आहे. उजव्या कालव्याला ओव्हरफ्लो पाणी सोडल्यामुळे शेतातील पीक आपल्या हाती येईल का नाही या चिंतेत शेतकरी हवालदिल झाला आहे. उजव्या कालव्याला पाणी सोडल्यामुळे शेतजमीन जर उपळली तर शेतातील पीक हे सडून जाऊ शकते व शेतकरी परत कर्जबाजारी होऊ शकतो. याला कोण जबाबदार अशी शेतकऱ्यांमध्ये कुजबूज ऐकायला मिळत आहे. क्रांती न्यूज अकोले, सुनील शेनकर.